Five, four, three, two, one.
Mobile फोडला म्हणून जीव गमावला. शेजारच्या मुलाने बाईच्या डोक्यात हातोडी टाकून ठार केले. मृतदेह गोणीत भरून पाण्याच्या टाकीत फेकला. एवढे करूनही पोलिसांनी मात्र आरोपीस अखेर हुडकून काढले. मोबाईलवर गेम खेळत असलेल्या मुलाने शेजारच्या महिलेला मोबाईल दिला नाही म्हणून महिलेने तो मोबाईल हिसकावून खाली फेकून फोडला. त्यामुळे डोक्यात तिडस गेल्याने मुलाने महिलेच्या डोक्यात हातोडी मारून तिचा खून केल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोमवारी सकाळी गुरुद्वारा समोरील एका इमारतीच्या बांधकाम चालू असलेल्या ठिकाणी पाण्याच्या डबक्यात महिलेचे प्रेत मिळून आल्याने खळबळ उडाली होती. तो मृतदेह महिला सोनाली भानुदास काळे वय चोवीस यांचा असल्याचे निष्पन्न झाले होते. ती फेब्रुवारी सतरा रोजी घरातून बेपत्ता झाल्याची खबर उपनगर पोलिसात देण्यात आली होती. मृतदेह मिळून आल्यानंतर मयत महिलेच्या माहेरील मंडळींनी सोनाली हीच तिच्या सासू, सासरा, नवरा, दीर, जाऊबाई यांनी मारून टाकल्याची फिर्याद दिली. पोलिसांनी त्यांना ताब्यातही घेतले. मात्र पोलिसांनी त्यावर समाधानी न राहता तपास सुरूच ठेवला आणि तपासाला वेगळे वळण मिळाले. याबाबत उपायुक्त राऊत यांनी सांगितले की फेब्रुवारी सतरा दुपारी तीन वाजेच्या सुमारास सोनाली आणि तिच्या सासूमध्ये कडाक्याचे भांडण झाले. झालेला वाद नवऱ्याला मोबाईलवर सांगण्यासाठी सोनाली हिने नेहमीप्रमाणे शेजारील अल्पवयीन मुलाकडे मोबाईल मागितला. मुलगा मोबाईलमध्ये गेम खेळण्यात दंग असल्याने त्याने मोबाईल देण्यास नकार दिला. संतप्त महिलेने त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून तो खाली फेकला, त्यात तो फुटला. मोबाईल फुटल्याचे पाहताच मुलाच्या डोक्यात प्रचंड तिडस निर्माण झाली व त्याने तत्काळ शेजारी पडलेला हातोडा महिलेच्या डोक्यात व चेहऱ्यावर मारला. भुरळ आल्याने सोनाली खाली कोसळली. आपल्या हातून काय झाले असा विचार करून सोनाली हीच घराशेजारील खुराड्यात त्याने लपवले. सोनालीची सासू व जाऊबाई ह्या सोनालीचा शोध घेऊ लागल्या, मात्र ती रागामध्ये गेली असेल, येईल पुन्हा असा विचार करून त्या दोघी कामानिमित्त बाहेर गेल्या. अल्पवयीन मुलाने घरी कोणी नसल्याचे पाहत सोनालीला खुराड्या बाहेर काढीत पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तिचा मृतदेह प्लास्टिकच्या गोणीत गुंडाळून काम चालू असलेल्या इमारतीच्या पाण्याच्या खड्ड्यात फेकून दिला. सदर अल्पवयीन मुलास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बाबासाहेब ढुकळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, पंकज करपे, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे, संदेश रघतवान, मुकेश क्षीरसागर, राहुल जगताप, सूरज गवळी, सौरभ लोंढे, मिलिंद बागुल, सतीश मढवई आदींनी केली. क्राईम डायरी न्यूज साठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.